नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करतो DK KNOWLEDGE 21 YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नागपूर जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदाचा जो काही रिझल्ट लागला आहे त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या DK KNOWLEDGE 21 YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदाचा रिझल्ट जर बघायचा असेल आणि त्यावर व्हिडिओ बनवायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावर व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा रिझल्ट आहे जिल्हा परिषद नागपूर यामधील ग्रामसेवक या पदाचा. आता यामध्ये जर डिटेलमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुमचा रोल नंबर आहे. त्यानंतर 2 नंबरला जर बघितलं तर या ठिकाणी तुमचा सिरियल नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी कॅटेगरी आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुमची बर्थ डेट आणि या ठिकाणी तुमचं नाव आहे. आता नागपूर जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदासाठी सर्वात जास्त मार्क पडलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे एकता प्रमोद मानकर. आता या विद्यार्थिनीला जर बघितले तर 200 पैकी 162 मार्क पडले आहेत. या ठिकाणी त्यासमोर तुम्ही बघू शकता की प्रत्येक विषयामध्ये कितीपैकी किती मार्क पडले आहेत. त्यानंतर 2 नंबरला जर बघितलं तर 2 नंबरला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे गणेश हंगरे. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर याला 160 मार्क पडले आहेत 200 पैकी आणि त्यासमोर त्याचे मार्क बघू शकता की कोणत्या विषयामध्ये किती मार्क पडले आहेत. त्यानंतर 3 नंबरला जर बघितलं प्रणव महाराणावर. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर या विद्यार्थ्याला पण 160 मार्क हे पडले आहेत 200 पैकी. त्यानंतर आता आपण बघूया की नागपूर जिल्हा परिषदेमध्ये टोटल किती विद्यार्थ्यांचं हे नाव आलं आहे आणि सर्वात शेवटच्या विद्यार्थ्याला किती मार्क पडले आहेत. त्यामध्ये तर सर्वात शेवटचा विद्यार्थी जर बघितला तर त्या विद्यार्थिनीचं नाव आहे प्रांजली कारुटकर. आता या विद्यार्थिनीने जर बघितलं तर या विद्यार्थिनीला मार्क आहेत 200 पैकी 90 मार्क आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता की नागपूर जिल्हा परिषदेमध्ये टोटल जर बघितलं तर 452 विद्यार्थ्यांचे नाव आहेत. तुम्हाला जर यामध्ये जर तुमचं नाव बघायचं असेल तर ही PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती बघू शकता. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल हे जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या तरी जिल्हा परिषदेत जर रिझल्ट बघायचा असेल किंवा त्यावर व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जिल्हा परिषदेचं नाव नक्की सांगा, त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या DK KNOWLEDGE 21 YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. धन्यवाद.